आणि आता बातमी आहे ब्रह्मपुरी तालुक्यातून. ब्रह्मपुरी तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर येते. कोल्हारी ब्रह्मपुरी तालुक्यात पंचवीस वर्ष अमित तुपटेचा सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विहिरीत मृतदेह आढळलाय. कुटुंबियांनी घातपाताचा संशयही व्यक्त केलाय. विशेष म्हणजेच मृताच्या सापडलेल्या चिठ्ठीत त्याने गावातील एका मुलीवर प्रेम आहे असं लिहिलं होतं. त्याच्या भावाला अकरा आणि चौदा मार्च रोजी धमक्या मिळाल्या आणि मारहाणही केली गेली. कुटुंबियांनी शवविच्छेदनासाठी पुन्हा तपासणी आणि सखोल चौकशीची मागणी केली आहे. आमदार विजय वडेट्टीवार आणि कीर्तिकुमार भांगडिया यांच्याकडेही या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. पोलीस तपासाची सत्यता ग्रामस्थांना शंका येते. कोलारी येथील पंचवीस वर्ष अमित तुपटेचा सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विहिरीत मृतदेह सापडला. कुटुंबियांचा आरोप आहे की त्याच्या मृत्यूमागे घातपात आहे, कारण सापडलेल्या चिठ्ठीत अमितने गावातील मुलीवर प्रेम आहे असं लिहिलं होतं. त्याच्या भावाला अकरा आणि चौदा मार्च रोजी धमक्या मिळाल्या आणि मारहाण करण्याचा प्रयत्न झाला, ज्यामुळे या प्रकरणाला अधिक गूढ वळण मिळाले. कुटुंबियांनी शवविच्छेदनाच्या पूर्ण तपासणीची मागणी केली असून या प्रकरणात सखोल चौकशी करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आमदार विजय वडेट्टीवार आणि कीर्तिकुमार भांगडिया यांच्याकडे या घटनेची योग्य तपासणी करण्याची विनंती केली आहे. कुटुंबीय आणि गावकऱ्यांना याबाबत संशय आहे की पोलीस तपास कसोशीने सुरू आहे का आणि मृत्यूच्या गूढतेचे कारण लवकरच उलगडले जाईल का? पुढील तपासाच्या अनुषंगाने याबाबतचा अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल अशी आशा कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव कांचन सोमेश्वर तुपटे, सरपंच, ग्रामपंचायत कोलारी. माझ्या परिवारातलं आहे अमित विश्वनाथ तुपटे हे हा मृतक सत्तावीस तारखेला रात्र दीड वाजेच्या दरम्यान ते इथं लापत्ता झाले आणि आम्ही दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला त्यांचे रिप मिसिंग रिपोर्ट केली असता पोलिसांनी काहीच कार्यवाही न करता त्या आम्ही वारंवार त्यांना कळवीत होतो, परंतु आम्हाला कुणीच काही सांगितलं नाही. आणि मग मृतदेह स सहा सहा तीन दोन हजार पंचवीस गुरुवारला त्यांचे देह आम्हाला एका विहिरीत आढळू आढळून आले आणि आमचा संशय होता त्यांच्यावर. अकरा तारखेला मंगळवारला त्यांच्या भावाला शेतावरून येताना मृतकाच्या भावाला एका वडाच्या झाडाखाली धमकी दिली. ते आबाजी म्हणजे सचिन आबाजी मेसराम आणि निखिल भजन रामटेके, भैया चोकोबा मेसराम हे तिन्ही होते. आणि मग काही अर्धा किलोमीटर गेल्यानंतर आमच्या गावचे पोलीस पाटील लेखचंदजी हुमने यांनीसुद्धा त्याच्या मृतकांच्या भावाला धमकी दिली की तू बरोबर म्हणजे बयान देशील, नाहीतर तुलासुद्धा इथून म्हणजे इथून तुम्हाला हद्दपार करण्यात येईल. असं त्या मृतकाच्या भावाला त्यांनी तीनही लोकांनी धमकी दिली आणि त्या धमकीमध्ये असं सांगितलं की तू जर हे चिठ्ठी आपल्या घर परिवारांना दाखवलास तर तुझ्या भावाची प्रेत विहिरीत दिसली, परंतु तुला तुझी प्रेत तू तुम्हाला म्हणजे गावच्या लोकांना तुझे हाडसुद्धा दिसणार नाही अशी धमकी दिली आणि मग ते निघून गेले. आणि दुसऱ्या वेळेस आम्ही पोलीस पाटलाला तक्रार केली असता पोलीस पाटलांनी आम्हाला काहीच न सांगता आम्ही पोलीस स्टेशनला गेली आणि ते तक्रार दिली. तेव्हा पोलिसांनी सांगितलं की तुम ज्या वेळेस पी एम मिळेल तेव्हा आम्ही काहीतरी स- म्हणजे तपासणी करून. तर आता तिथं ते पी एममध्ये काय नॉर्मल पी एम असल्यामुळे आमची अशी म्हणजे आम्हाला असं वाटत आहे की हे पी एम पुनर् पुनर्तपासणीसाठी आम्ही निवेदन दिलं आणि आम्हाला पुनर्तपासणी पाहिजे. आम्ही हे निवेदन दिले असता आम आम्हाला ह्या पी एमविषयी तात्काळ चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
घरी मी पलाटावर चारा टाकायला गेलता ढोरायलं. त्यांनी मला पाच मिनिटासाठी इकडे ये म्हणून सऱ्या बोलावला, पण मी काही गेला नाही. तरी ते पण मायावरी चालून आले न त्यांना असं म्हणलं का तू नाही आलास तर तू दोन दिवसात पाय तू आहे का होणार आहे, हे मला तू धमकी दिली न ते मा.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.